नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या बुधवारपासून PM किसान योजनेचा 16वा हप्ता 9 करोड शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता वेळ बदललेली आहे. दुपारी 12 वाजता 28 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपयाचा हप्ता जमा होणार आहे. अधिकृत घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. PM invent या वेबसाईटवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते देशभरातील 9 करोड PM किसानचे लाभार्थी 16व्या हप्त्याचा थेट लाभ शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. दुपारी 12 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात होणार आहे. 28 फेब्रुवारी 2024 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते 9 करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट PM किसान योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. म्हणजे आता येणाऱ्या बुधवारपासून लागू होणार आहे. आता या ठिकाणी अधिकृत घोषणा काय झाली आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा 9 करोड़ PM किसान लाभार्थियों को 16वीं किस्त का हस्तांतरण और किसानों के साथ संवाद 28 फरवरी 2024 दोपहर 12 बजे. या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा 9 करोड़ लाभार्थियों को PM किसान की 16वीं किस्त का हस्तांतरण और किसानों के साथ संवाद असं या ठिकाणी अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.